उभी दारात राहून गेली रंगात रंगून, उभी दारात राहून गेली रंगात रंगून. राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून. देते मानेला ती झटका, तिच्या हातातला फटका, तिच्या कमरेला ग मोड, कृष्णा करी तिची खोड. देते मानेला ती झटका, तिच्या हातातला फटका, तिच्या कमरेला ग मोड, कृष्णा करी तिची खोड. किव आली ग राधेला जवळ गेली ती धावून, किव आली ग राधेला जवळ गेली ती धावून. उभी दारात राहून गेली रंगात रंगून, उभी दारात राहून गेली रंगात रंगून. राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून. या पहाटेच्या रात्रीला जाग आली ग कृष्णाला, तो विचारी आईला काय झाले ग राधेला. या पहाटेच्या रात्रीला जाग आली ग कृष्णाला, तो विचारी आईला काय झाले ग राधेला. होती पलंगाच्या खाली बसली दडून दडून, होती पलंगाच्या खाली बसली दडून दडून. उभी राहून दारात गेली रंगात रंगून, उभी दारात राहून गेली रंगात रंगून. राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून, राधा नाचते छन छान या कृष्णाला पाहून.